नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उभे आहोत उमरखेड तालुक्यातील ढाणकी ते सावळेश्वर रस्त्यावर आणि इथे श्री नवाब कंस्ट्रक्शन यांनी पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत या रस्त्याचे काम केलेले आहे, परंतु हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. या कामाला एकच महिना झाला असून आतापर्यंत बरेच ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. आणि आपण जाणून घेऊया सावळेश्वर येथील ग्रामपंचायतचे माजी सरपंच श्री बालाजीराव शिंदे यांची प्रतिक्रिया. हा, नमस्कार दादा, नमस्कार.
नमस्कार.
हा, आपलं नाव, परिचय?
बालाजी शंकरराव शिंदे, माजी सरपंच, ग्रामपंचायत सावळेश्वर तथा विद्यमान सदस्य, ग्रामपंचायत सावळेश्वर.
या रोडविषयी आपले मनोगत काय आहे?
नाही, मागच्या वर्षी आदरणीय खासदार हेमंत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून सावळेश्वर ते ढाणकी रस्ता मंजूर झाला आणि हा रस्ता अतिशय खराब होता, परंतु साहेबाच्या प्रयत्नातून हा रस्ता मंजूर झाला आणि या रस्त्याचे काम नवाब कंस्ट्रक्शनला मिळाले. परंतु हे काम करते वेळेस नाही का अतिशय स्लो गतीने हे काम झालं. या रस्त्यानं जाय करते वेळेस नाही का जवळपास 20 नागरिक, कुणाचा गुडघा मोडला, कुणाचा पाय मोडला, एक व्यक्ती तर आमचा असा कोमात गेला. जवळपास 30-35 लाख रुपये त्या व्यक्तीला लागले. काही जणांचे ऑपरेशन झाले. अतिशय संथ गतीने काम झालं आणि कामसुद्धा अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं काम आहे असं आम्हाला वाटते, कारण अतिशय एक साईड पूर्ण डॅमेज झालेली आहे. आम्ही वेळोवेळी आमदार साहेबाला पण सांगितलं होतं की साहेब, तुम्ही ठेकेदाराला सांगा की काम चांगलं झालं पाहिजे. आमदार साहेब कार्यक्रमानिमित्त गावात आले, त्यांनी सांगितलं किंवा नाही हे आम्हाला माहीत नाही, पण आम्ही वेळोवेळी ठेकेदाराला सांगितलं की साहेब, काम चांगलं झालं पाहिजे ते, कारण गावची खूप हाल झाली या रस्त्यामुळं. वराड सुद्धा ट्रॅक्टरमध्ये आणायला लागलं, शिक्षक लोकांना सुद्धा या बनत नव्हतं. आम्ही टालीत आणले 1 मे साठी झेंडावंदन असताना. अशा परिस्थितीत हा रोड झाला आणि त्यातल्या त्यात आता हा रोड डॅमेज झाला. आम्हाला वाटते की बुवा 4.5 कोटी खर्च करून सुद्धा हा रोड चांगला का झाला नाही असं आम्हाला वाटते. या चॅनलच्या माध्यमातून ठेकेदाराला विनंती आहे की आमचा रस्ता ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झाला नाही, लवकरात लवकर हे याची दुरुस्ती करून देण्यात यावी एवढीच माझी विनंती आहे. इस्टिमेटनुसार हा काम झालं पाहिजे ते आणि काम दर्जेदार झालं पाहिजे ते, एवढीच माझी.